नमस्कार, मम्मी दा धाबामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण मम्मी दा धाबामध्ये बनणार बनवणार आहोत झणझणीत चमचमीत मिसळ, एकदम जबरदस्त मिसळ. तर चला आपण व्हिडिओ बनवायला सुरुवात करू. हे हिरवे वाटाणे मी रात्रभर भिजत घातले आणि ते मी कुकरला लावले. चांगल्या चार ते पाच शिट्ट्या मी त्याला काढल्यात. कांदा, सुकं खोबऱ्याची वाटी, लसूण असे सगळं हे बघा असं डायरेक्ट भाजायचं आहे. म्हणजे इतकी झणझणीत चमचमीत मिसळ जर तुम्हाला पाहिजेच. आणि हा जो फ्लेवर आहे गॅसवर भाजलेल्या कांद्याचा आणि सुकं खोबऱ्या खोबऱ्याचा, हे बघा आलं पण मी टाकलं, तर ह्या सगळ्याचा फ्लेवर अप्रतिम येतो. आता हे सगळं काढून घेतलं आहे आणि हे बारीक बारीक आपण काप काढून कापून घेतलं आहे. कांदाही कापून घेते मी, जो भाजलेला आहे. हा बघा, खरंच सांगते, भाजल्यानंतर जो झणझणीत चमचमीत एक वेगळीच मिसळीची चव तुम्हाला तुम्हाला मिळेल. तर ही आणि ही वेगळीच टेस्ट तुम्हाला मिळेल. आणि हे हे बघा, ही लसूण पण त्याच्यात टाकली आहे जी आपण भाजलेली आहे. आणि हे सगळं आपण आता मिक्सरच्या भांड्यात टाकूया. त्याच्यात दोन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर टाकून हे वाटून घेतलं आहे. हे बघा, हे असं जरासं आधी खसखशीत वाटायचं, मग जरासं पाणी टाकायचं आणि टोमॅटो टाकायचे आणि टाकायचे. टोमॅटो मी एवढे टोमॅटो घेतले आहेत, मी दोन टोमॅटो घेतले होते, त्यातला अर्धा एक टोमॅटो मी टाकला ह्याच्यात आणि एक टोमॅटो आपण ठेवून द्या. आता हे भजी करायची आहेत. ही स्पेशल गोष्ट जी आहे ती ही भजी. कांदा उभा कापून घेतला आहे, मिरची पावडर, हळद, मीठ, धणे जीरा पावडर, कोथिंबीर हे सगळं मिक्स करून त्याच्यात हे बेसन आणि अगदी ते ताबडतोब करायचं, म्हणजे चुरचुरीत भजी ह्याच्यासाठी हवी. आणि हे बघा वाटाणे आपले हे ते चार सीट्यात हे वाटाणे छान भिजले जातात. हे राई, जिरं, हिंग फोडणीला टाकलं आहे आणि ही लसूण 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 ही अत्यंत इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आणि तेल न कंजूशी करता मिसळीला. आणि ह्या ही लसूण चांगली ठेचून घेतलेली आहे. ह्या लसूण जशी लालसर झाली तर हा कांदा टाकला आहे. हा कांदा भाजलेला नाही आहे, नॉर्मल कांदा कापून घेतलेला आहे फोडणीसाठी. आणि हे कांदा लसूण मसाला, हा मसाल्याने ह्या मिसळीची चव अजून तिप्पट वाढते, खूप छान लागते. आणि ही काश्मीरी चिली पावडर फक्त आणि फक्त रंगासाठी, हळद टाकली आहे, मीठ टाकलं आहे आणि हे सगळं मिक्स कर. आता मीठ मी का टाकलं ह्याच वेळेला, कारण ह्या ज्या मसाल्याचा रंग आहे तो चांगला तसाच राहावा शेवटपर्यंत, म्हणून आपण मीठ टाकायचं. आणि हे जे वाटण आपण वाटलं होतं ते टाकलं. आणि हे बघा, हे तेल सुटेपर्यंत हे वाटण छान असं परतून घ्यायचं आहे.
आता त्या वाटणाच्या ह्याच्यातच आपण पाणी घालायचं घ्यायचं आणि हे पाणी भरपूरसं घालून ते झाकण ठेवायचं. आता हे जशी उकळी आली, एक चार पाच सहा मिनटं उकळल्यानंतर, उकळी आल्यानंतर मग त्याच्यात मी ते वाटाणे टाकलेत आणि ही आपण भजी काढतोय. ही बघा भजी अशी चांगली चुरचुरीत काढायची आहेत, म्हणून मी सांगितलं भजी करायच्या वेळेलाच पटापट टाका, मीठ बीठ सगळं टाकून ओलसर करू नका, म्हणजे ही भजी अजून कुरकुरीत होतात. आपल्याला ही भजी अख्खी भजी भजी दाख दिसता नाही, पण त्याच्यात हा बघा उकळला, चांगली उकळी आल्यानंतर त्याच्यात ही भजी टाकायची. ह्या भजीने एक वेगळी टेस्ट येते, एक वेगळा फ्लेवर येतो. ही एक वेगळ्या प्रकारची मिसळ तुम्हाला नक्की नक्की तुम्हाला आवडेल. ही बघा तरी बघा आपली अल्टिमेट, म्हणजे खूपच सुंदर ही तरी. आता ती मिसळ बनवली आहे मी, तयार केली आहे. हे बघा फरसाण टाकलं आहे, कांदा टाकला आहे आणि ही आपली मिसळ खायला तयार. कोथिंबीरवरती गार्निशिंगसाठी. वाव, अशी मिसळ तुमच्या घरात नक्की बनवून बघा, सगळ्यांना खूप खूप आवडेल. आणि पटापट लाईक शेअर सबस्क्राईब करायला लागा आणि आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. व्हिडिओ आवडलाच असणार, छान मस्त. तर पटापट आता या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि भरपूर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. Thank you.